राज्याचे उपमुख्यमंत्री असणाऱ्या अजित पवारांचं विमान अपघातात निधन झालं. या दुर्घटनेला आता दहा दिवस झाले. या दहा दिवसात राज्यात काय काय घडलं तर एका बाजूला सगळा महाराष्ट्र हळहळला. कित्येकांनी बारामती गाठली, कित्येकांनी जमेल तशा आणि जमेल त्या पद्धतीने भावना व्यक्त केल्या. दुसऱ्या बाजूला अजित पवारांच्या पत्नी सुनेत्रा पवारांचा उपमुख्यमंत्री म्हणून शपथविधी झाला. त्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या राष्ट्रीय अध्यक्ष होणार का याबद्दलच्या चर्चा सुद्धा सुरू झाल्या. तर तिसऱ्या बाजूला अजित पवारांच्या अपघाताबद्दल, त्यांच्या मृत्यूबद्दल वेगवेगळ्या शंका उपस्थित केल्या जाऊ लागल्या, अफवा पसरू लागल्या. पण या तिसऱ्या बाजूची सगळ्यात जास्त चर्चा झाली ती खासदार संजय राऊत आणि सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केलेल्या आरोपांमुळे. राऊतांनी हा भाजपच्या ऑपरेशन लोटसचा भाग आहे का असा आरोप केला, तर अंजली दमानिया यांनी पार्थ पवार, तटकरे आणि पटेल या तिघांनी मिळून तर काही केलं नाही ना असं विधान अजित पवारांच्या अपघाताबद्दल केल्याच्या बातम्या आल्या. पण मुळात अंजली दमानिया यांचं वक्तव्य वेगळं आहे. त्याचा संदर्भ अजित पवारांच्या अपघाताशी जोडला गेला. त्यात दमानियांच्या कथित विधानावर राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्यांकडून प्रतिक्रिया आल्या, त्यामुळे शंकांना आणि चर्चांना आणखी वाव आला. पण राऊत दमानिया यांचे आरोप काय आहेत? या आरोपांमुळे अफवा आणि थेरीजला कसं बळ मिळतंय आणि या आरोपांमागचं सत्य नेमकं काय आहे? सगळ्या प्रश्नांची उत्तर देणारा हा व्हिडिओ. नमस्कार, मी चिन्मय आणि तुम्ही पाहताय बोलभिडू. अजित पवारांच्या अपघाताबद्दल गावातल्या पारांवर, शहरातल्या कट्ट्यांवर आणि खास करून सोशल मीडियावर वेगवेगळ्या चर्चा सुरू होत्या. पण या चर्चांना राजकीय रूप मिळालं ते ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार संजय राऊत यांनी केलेल्या काही आरोपांमुळे. राऊत आधी पत्रकार परिषदेत आणि नंतर राज्यसभेत बोलताना म्हणाले, माझ्याकडे भारतीय जनता पक्षाच्या घोटाळ्याची फाईल आहे आणि मी उघड करीन. हे अजित पवारांनी पंधरा जानेवारीला सांगितलं आणि पुढच्या दहा दिवसात त्यांच्या विमानाचा अपघात झाला. हे रहस्यमय आहे. माझी अशी माहिती आहे की अजित पवार ती फाईल कायम आपल्याकडेच ठेवायचे. मुंबई ते बारामती हा प्रवास करताना सुद्धा ही फाईल त्यांच्याकडेच होती आणि अर्ध्या तासात त्यांचा अपघात झाला. एवढ्यावरच न थांबता राऊत असंही म्हणाले की अजित पवार पुन्हा एकदा स्वगृही परतण्यासाठी धडपड करत होते, पण दुर्दैवाने त्यांचा मृत्यू झाला. अजित पवार मागे फिरले असते तर भारतीय जनता पक्षाची दहशत मोडून गेली असती. अजित पवार हे भाजपला सोडून पुन्हा शरद पवारांकडे आले असते तर तो भाजपच्या ऑपरेशन लोटसचा सर्वात मोठा पराभव ठरला असता. त्यामुळे अजित पवारांचा अपघात हा ऑपरेशन लोटसचा भाग आहे का असे प्रश्न लोकांकडून उपस्थित केले जात आहेत असं म्हणत राऊतांनी शंका उपस्थित केल्या, ज्यातून अजित पवारांचा अपघात हा भाजपच्या ऑपरेशन लोटसचा भाग होता का हा प्रश्न सगळ्यात मोठा ठरला. त्यानंतर गुरुवारी पाच फेब्रुवारीला अंजली दमानिया यांचं स्टेटमेंट चर्चेत आलं. काही माध्यमांनी दमानियांच्या वक्तव्याबद्दल पार्थ पवार, तटकरे आणि पटेल या तिघांनी मिळून तर काही केलं नाही ना अशा बातम्या दिल्या आणि त्यामुळे त्यांच्या विधानाची प्रचंड चर्चा होऊ लागली. आता इथं महत्त्वाचं ठरतं दमानिया नेमकं काय म्हणाल्या हे समजून घेणं. अजित पवारांचा विमान अपघात, त्यानंतर सुनेत्रा पवार यांनी तातडीने घेतलेली उपमुख्यमंत्रीपदाची शपथ याबद्दल बोलताना दमानिया म्हणाल्या, अजित पवारांच्या मृत्यूनंतर दोन दिवस काहीही सुचत नव्हतं, पण हळूहळू माहिती मिळत गेली, अनेक शंका उपस्थित झाल्या, त्यातून मी माहिती घेत आहे. जशी ती माहिती मिळेल तशी मी ती समोर आणेलच. पण आत्ताच्या घटकेला दुःख इतकंच होतंय की एवढी त्यांची जवळची माणसं, त्यांच्या घरातली माणसं, त्यांच्या पक्षात काम करणारी माणसं ही इतकी त्यांच्या जवळची, तरी यांना दुःख का झालं नाही, यांना घाई का झाली, हा महाराष्ट्राच्या जनतेला पडलेला प्रश्न आहे. महाराष्ट्राच्या संस्कृतीत असं होत नाही. घरातला व्यक्ती गेला तरी कामकाज चालू ठेवायचं, हा महाराष्ट्रात अत्यंत चुकीचा मेसेज गेला आहे, याची खंत वाटते. त्यानंतर रोहित पवार यांनी केलेल्या ट्विट संदर्भात दमानिया यांना प्रश्न विचारण्यात आले. या ट्विटमध्ये रोहित पवारांनी जिल्हा परिषद निवडणूक असलेल्या बारा जिल्ह्यातल्या मतदारांना अजितदादांना स्मरून त्यांच्या विचाराला सहकार्य करण्याची हीच ती योग्य वेळ आहे असं विधान केलं होतं. यावरून सध्याच्या घडामोडी आणि निवडणुकांचा काही संबंध आहे का या प्रश्नावर बोलताना दमानिया म्हणाल्या, भाजपने एका दगडात दोन पक्षी मारले आहेत. एक म्हणजे त्यांनी राष्ट्रवादीत परमनंट फूट पाडली, दुसरं म्हणजे या जिल्हा परिषद निवडणुकीत राष्ट्रवादीला आपलेपणा, सॉफ्ट कॉर्नर मिळाला असता तो मिळेल की नाही अशी शंका आता उपस्थित झाली आहे. लोक चिडलेली आहेत. इतकी काय घाई होती? हा भाजपचा डाव आहे का? हा लोकांना पडलेला प्रश्न आहे. भाजपने सिद्ध केलं राजकारण कुठल्याही पातळीवर जाऊ शकतं. सहानुभूतीची लाट राष्ट्रवादीकडे जाऊ नये म्हणून घाईने शपथविधी झाला का? आत्ता पुढे पुढे असणारे तटकरे, भुजबळ, पटेल एका पायावर भाजपमध्ये जायला कधीही तयार आहेत आणि म्हणून त्यांनी हा सगळा राष्ट्रवादी संपवण्याचा घाट घातलाय का असा प्रश्न मला पडलाय, असं विधान दमानिया यांनी केलं. आता त्यांचं हे विधान शपथविधी इतक्या घाईने का झाला आणि त्याचा राजकीय फायदा तोटा काय होईल याबद्दल होतं. त्यांनी पत्रकार परिषदेत पार्थ पवारांचं नाव मुंढव्यातल्या जमीन गैरव्यवहार प्रकरणात घेतलं होतं. अजित पवारांच्या निधनामुळे सहानुभूती तयार झाली तरी त्याचा चौकशीवर काहीही फरक पडणार नाही असं दमानिया यांचं म्हणणं होतं. पण त्यांनी शपथविधीबद्दल, घाईने शपथविधी झाल्याने लोकभावना दुखावल्याबद्दल बोलताना केलेलं विधान अजित पवारांच्या अपघाताशी जोडलं गेलं. त्यातही राष्ट्रवादी काँग्रेसच्या नेत्या रुपाली चाकणकर यांनी दमानियांवर कायदेशीर कारवाई करणार असल्याचा इशारा दिला, तर अमोल मिटकरींनी दमानियांच्या विधानाचा निषेध केला. आता संजय राऊत असतील किंवा अंजली दमानिया असतील, दोघांच्या वक्तव्याची प्रचंड चर्चा झाली. दोघांच्या वक्तव्यांमधून अनेक शंका उपस्थित झाल्या आणि अजित पवारांच्या अपघाताबद्दल आणि त्यांच्या मृत्यूबद्दलच्या थेरीजला बळ मिळालं. संजय राऊत यांनी अजित पवारांचा अपघात ऑपरेशन लोटसचा भाग होता का अशी शंका घेत हा घातपात आहे का आणि यामागे भाजप आहे का ही थेअरी चर्चेत आणली. त्यातही राऊतांनी ती फाईल अजित पवारांकडे होती असा दावा केल्यानं हा विमान अपघात नसून घातपातच होता या चर्चा सुरू झाल्या. त्यात याआधी अजित पवारांच्या विमानाचा पायलट शेवटच्या क्षणी बदलण्यात आला. पायलटने लो व्हिजिबिलिटी असताना सुद्धा लँडिंग करण्याचा निर्णय घेतला. अजित पवारांचा जीव धोक्यात घातला अशा बातम्या आल्या होत्याच. त्यामुळे अपघात नाही तर घातपात अशी थेरी पुढे यायला सुरुवात झाली. हेच अंजली दमानिया यांच्या विधानाबद्दलच्या बातम्यांमधून सुद्धा झालं, कारण त्यांनी केलेली हा भाजपचा डाव आहे का, भुजबळ तटकरे पटेलांनी राष्ट्रवादी संपवण्याचा घाट घातलाय का ही विधानं चर्चेच्या केंद्रस्थानी आली. यातून पुन्हा घातपाताच्या शंकांना बळ मिळालं. यातून सुद्धा भाजपवर बोट जात असल्यानं आणि त्यातही अजित पवारांच्या निकटवर्तीयांवर शंका उपस्थित होत असल्यानं वेगवेगळ्या थेअरीज पुढे आल्या. आता या थेअरीज कुठल्या आणि त्या कशा पुढे येतात? तर दमानियांच्या वक्तव्याचा निषेध करणाऱ्या अमोल मिटकरींनी सुद्धा अजित पवारांच्या मृत्यूबद्दल अनेक प्रश्न उपस्थित केलेत. अजित पवारांचं अंत्यदर्शन सुरू होतं तेव्हा मिटकरींनी केलेलं ही दादाची बॉडीच नाही हे विधान प्रचंड व्हायरल झालं होतं. विमानातला सहावा माणूस कुठे गेला, कागद कसे जळाले नाहीत, अपघात होण्याच्या काही क्षणाआधी एक माणूस विमानातून बाहेर पडण्याचा प्रयत्न करत होता असे त्यांचे दावे आणि प्रश्न शंका पुढे यायला पूरक ठरले. याच शंकांना राऊत आणि दमानिया यांच्या आरोपांमुळे आणखी बळ मिळालं आणि थेरीत शंका येत राहिल्या, ज्यामुळे वेगवेगळ्या अफवा सुद्धा पसरल्या. अजित पवार जिवंत आहेत, अजित पवार परत येणार आहेत अशा अफवांची चर्चा व्हायला लागली. राऊत आणि दमानिया यांच्या वक्तव्यांचा संदर्भ अजित पवारांचं घरातून बाहेर पडतानाचं, विमानतळावरचं सुरक्षेच्या कारणास्तव समोर न आलेलं फुटेज, त्यांच्या मृतदेहाची ओळख पटवण्याबद्दल असलेली शंका याच्याशी जोडलं गेलं आणि दादांचा अपघात झाला की घातपात, या घातपातामागे राजकीय शक्ती होती का अशा थेअरीज निर्माण झाल्या. आता अजित पवारांच्या विमान अपघाताची आत्तापर्यंत जी चौकशी झाली आहे त्यातून आत्तापर्यंत तरी घातपाताचा अँगल समोर आलेला नाही. चुकलेला लँडिंग अँगल आणि विमानात झालेला तांत्रिक बिघाड ही कारणं प्राथमिक चौकशी अहवालात असल्याचं सूत्रांच्या आधारे सांगण्यात येत आहे. D G C A, A I B आणि सी I डीची पथकं या अपघाताची चौकशी करत आहेत. तर ब्लॅक बॉक्समधला डेटा डिकोड करायलाही सुरुवात झाली आहे. त्यामुळे अपघात नेमका कसा झाला हे समोर येणार आहे. पण त्याआधीच राऊत आणि दमानिया यांच्या आरोपांमुळे सुरू झालेल्या चर्चा एका बाजूला अफवांना, थेरीजना बळ देत आहेत, तर दुसऱ्या बाजूला नव्या शंका उपस्थित करत आहेत. थोडक्यात मृत्यूला दहा दिवस झाल्यानंतरही शंकांचं वादळ खाली बसलेलं नाही, आरोपांची राळ थांबलेली नाही आणि यातून राजकीय स्कोअर सेटल करण्याची स्पर्धाही. राऊत आणि दमानिया यांच्या आरोपांबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया कमेंट करून नक्की सांगा आणि माहितीपूर्ण व्हिडिओज पाहण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.